माऊली हाय र, ही शाळा आपली माऊली हाय र. कचरा करून आईला दुखवायचं नाय र, कचरा करून आईला दुखवायचं नाय र. हे शौचालय वापरा जरा नीट, अस्वच्छतेचा आला या वीट. हे शौचालय वापरा जरा नीट, अस्वच्छतेचा आला या वीट. त्याच्या स्वच्छतेवर तुझं आरोग्य हाय र, त्याच्या स्वच्छतेवर तुझं आरोग्य हाय र. घाण करून आईला दुखवायचं नाय र, घाण करून आईला दुखवायचं नाय र. ही शाळा आपली माऊली हाय र, घाण करून आईला दुखवायचं नाय र. कर पाण्याचा वापर जास्त, तर शौचालय राहील स्वच्छ. कर पाण्याचा वापर जास्त, तर शौचालय राहील स्वच्छ. दुर्गंधीला थारा द्यायचाच नाय र, दुर्गंधीला थारा द्यायचाच नाय र. घाण करून आईला दुखवायचं नाय र, घाण करून आईला दुखवायचं नाय र. पाणी पिताना रांगेत जाऊ, हात धुताना स्वच्छता ठेवू. पाणी पिताना रांगेत जाऊ, हात धुताना स्वच्छता ठेवू. उष्ट खरकट इथं टाकायचं नाय र, उष्ट खरकट इथं टाकायचं नाय र. घाण करून आईला दुखवायचं नाय र, घाण करून आईला दुखवायचं नाय र. बघा लागले किती पाणी वाया जाऊ, गळके नळ तोटीची देखभाल पाहू. इथं पाण्याची बचत करायची हाय र, इथं पाण्याची बचत करायची हाय र. पाणी वाचून बचत करायची हाय र. वर्ग खोल्यांची देखभाल पाहू, कागद गोळे एकमेका दाऊ. वर्ग खोल्यांची देखभाल पाहू, कागद गोळे एकमेका दाऊ. आपल्या वर्गात स्वच्छता ठेवायची हाय र, आपल्या वर्गात स्वच्छता ठेवायची हाय र. कचरा करून आईला दुखवायचं नाय र. करू एकच पुकार फक्त, आमची शाळा सुंदर स्वच्छ. करू एकच पुकार फक्त, आमची शाळा सुंदर स्वच्छ. रोगराईला इतकं भटकू द्यायचं नाय र, घाण करून आईला दुखवायचं नाय र.
शाळा आहे आपुली माऊली, देते ज्ञानाची संस्कार सावली. शाळा आहे आपुली माऊली, देते ज्ञानाची संस्कार सावली. तिच्या नावाला बदनाम करायचं नाय र, तिच्या नावाला बदनाम करायचं नाय र. कचरा करून आईला दुखवायचं नाय र. PM Shah foundation देते स्वच्छतेचे धडे, आणा आचरणात नका घेऊ आडेवेडे. PM Shah foundation देते स्वच्छतेचे धडे, आणा आचरणात नका घेऊ आडेवेडे. स्वच्छतेची सवय अंगी बाणायची हाय रे, स्वच्छतेची सवय अंगी बाणायची हाय र. घाण करून आईला दुखवायचं नाय र. ही शाळा आपली माऊली हाय र, ही शाळा आपली माऊली हाय र. कचरा करून आईला दुखवायचं नाय र, कचरा करून आईला दुखवायचं नाय र. अशा प्रकारचं हे.